मानकापूर येथील बिरेश्वर बँकेचे चेअरमन श्रीयुत श्रीकांत मल्हारी लोंढे यांचे सुपुत्र प्रतीक यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. मान्यवरांची खास उपस्थिती. प्रतीक श्रीकांत लोंढे या उच्च शिक्षित युवकाचा आज मानकापूर मुक्कामी मलकार सिद्ध मंदिराजवळील नाना खरगे यांच्या हॉलमध्ये मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न झाला. आजच्या या शुभविवाह प्रसंगी कर्नाटक राज्याच्या महिला बालकल्याण माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले तसेच चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार श्रीयुत अण्णासाहेब जोल्ले, मानकापूर ग्रामपंचायतीचे चेअरमन श्री सुनील महाकाळे, मानकापूर पीकेपीएसचे चेअरमन नामदेव बन्ने, मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष युनुस मुल्लानी, ज्येष्ठ समाजसेवक धनंजय उर्फ नाना माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य शाहीर कुंभार, भास्कर कुंभार सौंदलगा, विलास कुंभार वसगडे, श्रीकांत कुंभार, दगडू कुंभार डी के, मुकुंदराव कुलकर्णी, मानकापूर ग्रामपंचायतीचे पीडीओ श्री पप्पेसर, सेक्रेटरी मिटकरी साहेब, माजी ग्रामपंचायत सदस्य जयसिंग लोंढे, प्रकाश लोंढे, अशोक ठिगळे, माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन लोंढे, बाजीराव कोळी, अमोल माळी, बंडा चावरे, आकाराम आर्गे, सुधीर कांबळे तसेच मानकापूर व परिसरातील अनेक मान्यवरांनी लग्न कार्यास उपस्थित राहून नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद दिले. प्रतीक यांचे वडील श्री श्रीकांत मल्हारी लोंढे आणि कविता लोंढे यांनी या शुभ कार्याचं नीटनेटकं नियोजन केलं होतं. या शुभमंगल कार्याची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.